प्रतिहत्व केलं आदिवासी मुला मुलींमध्ये उपजतच उत्तम गुण आहे शक्ती आहे ताकद आहे पण त्यांना योग्य संधी मिळण्याची आवश्यकता हो आहे या ठिकाणी मला आनंद होतोय की विशेषतः या ज्या योजना आहेत या योजनांच्या मार्फत देखील शिक्षणाच्या बरोबर आर्थिक विकासाचं देखील मॉडेल महाराष्ट्र सरकारने आणि भारत सरकारने स्वीकारलेला आहे जल जमीन जंगल आणि जानवर या चारी क्षेत्रामध्ये विकासाला नवीन दिशा देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे भगवान बिरसा मुंडा हे आदिवासी अस्मितेचे अभिमानाचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये देखील त्यांचं मोठं योगदान होतं विशेषतः झारखंडमधल्या आदिवासींच्या उन्नतीकरता त्यांनी जे कार्य केलं बलिदान केलं ते आपल्या सगळ्यांना तो इतिहास माहिती आहे आणि म्हणून अशा एका वीर पुरुषाचं अभिवादन करून भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन करून जनजाती गौरव वर्षामध्ये या समाजाचा आर्थिक शैक्षणिक आणि सामाजिक विकास करण्याचा संकल्प शासनाने केलेला आहे आपण सगळ्यांनी मिळून या प्रयत्नांना जर गती दिली तर आजचं वर्तमान चित्र जे आहे ते बदलल्याशिवाय राहणार नाही असं मला विश्वास आहे मी भगवान बिरसा मुंडा यांना हात जोडून अभिवादन करतो आणि त्याचप्रमाणे जनजाती गौरव वर्ष आणि आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाकरता आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि लवकरच आपण आपल्या विकासाची गती वाढवून समाजाच्या बरोबरीने या समाजाचा सर्वांगीण विकास करण्याकरता संकल्प करू असा संकल्प करून आपण या कार्यक्रमातून जाऊया अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो धन्यवाद नमस्कार धन्यवाद सर यानंतर मी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती करेन की आम्हाला सगळ्यांनी सगळ्यांना मार्गदर्शन करावे जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया श्री देवेंद्रजी फडणवीस भारत माता की भारत माता की भारत। सेवा, सेवा, भारत। सेवा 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 हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो ज्यांनी जल जमीन आणि जंगल याच्या लढ्याचा क्रांतिकारी मंत्र आपल्याला दिला ते धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या या भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांनी जे जनजातीय या गौरव वर्ष या ठिकाणी साजरं करण्याचा निर्णय घेतलाय त्याच्या महाराष्ट्राच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री आपले लाडके नेते माननीय नितीनजी गडकरी आदिवासी कल्याण विभागाचे मंत्री अशोक उईकेजी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी रवींद्र चव्हाणजी इंद्रनील नाईकजी आशिष देशमुखजी संजय मेश्रामजी डॉक्टर भारतीताई पवार सुधाकरराव कोवळे दयाशंकर तिवारी मायाते युनाते राजे वीरेंद्र शाह या ठिकाणी आपले मुख्य सचिव श्री राजेश कुमार श्री विजय वाघमारे श्रीमती दीपाली माशिरकर श्रीमती दीपा मुधो श्रीमती लीना बनसोड श्रीमती आरती सिंग श्री किशोर कारकळ या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम या जनजातीय गौरव वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी राजे भक्त बुलंद शहा या आदिवासी गोंड राजांनी बसवलेल्या नागपूर नगरीमध्ये आलेल्या तमाम बंधुभिनींच आमच्या आदिवासी समाजाचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये एक कोटी पंचवीस लाख आमचे आदिवासी बंधू आहेत सोळा जिल्हे सहा हजार नऊशे पासष्ट गाव बारा शहर यामध्ये आमच्या पंचेचाळीस आदिवासी जमातीचे लोक त्या ठिकाणी राहतात आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आमच्या आदिवासी समाजाने केलं आहे आणि हे वर्ष महत्वाचं वर्ष आहे दीडशे वर्षापूर्वी याच भारताच्या झारखंड मध्ये ज्यावेळी इंग्रजांचे अनन्वित अत्याचार झाले आणि आदिवासींना सांगण्यात आलं की तुमची जल जमीन आणि जंगल याचा अधिकार तुम्हाला नाही तो अधिकार केवळ इंग्रजांना आहे आणि जे लोक मिशनऱ्यांकडनं धर्मांतरण करतील त्यांनाच जल जमीन आणि जंगलाचा अधिकार मिळेल त्यावेळी एक तरुण अतिशय कोवळ्या वयाचा तरुण हा उठला आणि त्यांनी सांगितलं या ठिकाणी ही जमीन आमची आहे ही आदिवासींची आहे ही मुंडांची जमीन आहे ही जमीन जंगल आणि या ठिकाणी जे पाणी आहे याच्यावर आमचा हक्क आहे आणि हा हक्क आम्ही कोणाला घेऊ देणार नाही तो काळ असा होता सावकारांच्या जोखडाला आमचा आदिवासी समाज बांधलेला होता अनन्वित अत्याचार होत होते त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शोषण होत होत आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य आदिवासी तरुणांमध्ये तरुणींमध्ये त्या ठिकाणी हो एक ज्वाला पेटवून त्यांच्यामधली विजय वृत्ती या ठिकाणी तयार करून आणि त्यांच्या माध्यमातून एक मोठी क्रांती भगवान बिरसा मुंडांनी घडवली आणि इंग्रजांच्या विरुद्ध असं बंड पुकारलं इंग्रजांना असं वाटायचं की एक बिरसा मुंडा आहेत की शेकडो बिरसा आहेत ते जिथे जातील तिथे बिरसा मुंडा पोचायचे त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला करायचे त्यांना नामोहरम करून सोडायचे शेवटी इंग्रजांनाही वाटायला लागलं बिरसा मुंडा एक व्यक्ती नाही यांचे अनेक अवतार आपल्याशी लढतात अशा प्रकारच्या चपाईन त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांनी एक मोठा लढा उभारला आणि आमच्या आदिवासी समाजाला जल जमीन जंगलाचा अधिकार हा पुन्हा एकदा भगवान बिरसा मुंडांनी मिळवून दिला आणि त्यानंतर एक मोठी त्या ठिकाणी क्रांती घडली आणि सगळ्या समाजाला एकत्रित करून त्यांच्याकरता एक आज्ञावली तयार केली आणि कशा प्रकारे आपली संस्कृती आपला धर्म आपली भाषा आणि आपले विचार टिकवायचे या संदर्भात एक मोठी सेना ही भगवान बिरसा मुंडांनी तयार केली आणि म्हणूनच ज्यावेळी इंग्रजांनी फितुरीने भगवान बिरसा मुंडांना पकडलं केवळ पंचवीस वर्षाचं वय होत भगवान बिरसा मुंडांचं केवळ पंचवीस वर्षाचं पण इंग्रजांनी ठरवलं की हे बिरसा मुंडा जर जिवंत राहिले तर या भारतामध्ये आम्हाला कधीच राज्य करता येणार नाही ज्या प्रकारची क्रांती बिरसा मुंडांनी पेटवली ही क्रांती अशीच जर वाढत राहिली तर भारत सोडून आम्हाला जावं लागेल आणि म्हणून पंचवीसाव्या वर्षी भगवान बिरसा मुंडांना इंग्रजांनी फाशी दिली भगवान बिरसा मुंडा शहीद झाले पण त्यांच्या शहिरीतून क्रांतीची अशी ज्वाला पेटली की ज्या ज्वालेने त्या ठिकाणी इंग्रजांना आगीमध्ये होरपळायला लावलं आणि भगवान बिरसा क्रांती ही थांबली नाही ती सातत्याने चालू राहिली अशा प्रकारचं एक क्रांतीचं तेजोमय काम हे भगवान बिरसा मुंडांनी केलं आणि म्हणून आदिवासीची संस्कृती ही संपली असती ती नामशेष झाली असती पण या संपूर्ण संथालमध्ये या संपूर्ण बिहारमध्ये ओडिसामध्ये या संपूर्ण झारखंड मध्ये मग त्याच्यानंतर आपल्या सगळ्या दंडकारण्यामध्ये ही सगळी संस्कृती टिकवण्याचं काम हे त्या काळामध्ये भगवान बिरसा मुंडांच्या माध्यमातन झालं आणि म्हणून त्यांना धरती आबा म्हटलं जात आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं या देशामध्ये जनजाती कल्याण दिवस कुठला असला पाहिजे तर जनजातीचे हक्क ज्याने वाचवले जनजातीची संस्कृती ज्याने वाचवली त्या भगवान बिरसा मुंडा यांची जयंती हीच जनजाती विकास दिवस म्हणून या भारतामध्ये आपण सगळे साजरे करू आणि म्हणून तो दिवस आपण साजरा करतो आणि हे त्यांच्या जयंतीचं वर्ष देखील या ठिकाणी आपण साजरा करतो आपल्याला कल्पना आहे आज देशामध्ये श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्यासारख्या एक आदिवासी समाजातील महिला या देशाचं नेतृत्व करतायत राष्ट्रपती म्हणून या देशाच्या लोकशाहीला समृद्ध करण्याचं काम त्या करतायत आणि मला अतिशय आनंद आहे या आपल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आमच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आदिवासी समाजाचं मोठं योगदान आहे पण हे सगळे आदिवासी नायक हे आमचे हिरो यांना जाणीवपूर्वक इतिहासापासून दूर ठेवण्यात आलं यांचा इतिहास कधीही समाजापर्यंत पोचू दिला नाही आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं देशभरातल्या आदिवासी नायकांना शोधून त्यांच्या इतिहासाची पुस्तकं लिहा त्यांची स्मारक तयार करा आणि मला अतिशय आनंद आहे महाराष्ट्रामध्येही आपण या ठिकाणी आमचे आदिवासी नायक मग त्या ठिकाणी बाबूरावजी सळमाके असतील त्या ठिकाणी राघोजी भांगरे असतील त्या ठिकाणी वेगवेगळे आमचे जे नायक आहेत या सगळ्या नायकांचा इतिहास हा पुस्तक रूपाने प्रत्येक आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांपर्यंत पोचण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी समाजाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाचा विकास झाला पाहिजे हा प्रयत्न आपण सुरू केला आमच्या आदिवासी आश्रम शाळांचा दर्जा सुधारवण्याचं काम आपण केलं स्वयंसारखी योजना सुरू केली ज्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना जर प्रवेश मिळाला नाही तर त्यांना आपण रुपये हे बाहेर देतो कुठलाही आदिवासी मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही हे काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलं नामांकित शाळांची योजना सुरू केली चांगल्या शाळांमध्ये आदिवासी मुलांना शिकण्याची व्यवस्था आपण केली राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण योजनेच्या दीड लाख महिलांना पन्नास हजारापासून साडेसात लाख रुपयापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत ही आपण त्या ठिकाणी केली आणि सगळ्यात मोठा कार्यक्रम मोदीजींनी जो सुरू केला धरती आबा योजना या महाराष्ट्रातल्या सतरा मंत्रालयांना एकत्रित करून पंचवीस योजना तयार केल्या बत्तीस जिल्ह्यातल्या पाच हजार गावांमध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यापर्यंत रस्ता पाणी वीज रोजगार महिला बाल विकासाच्या योजना हे पोचवण्याकरता भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा माननीय मोदीजींनी पंच्याहत्तर हजार कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि पाच वर्षामध्ये संपूर्ण आदिवासी गावांचं चित्र बदललं पाहिजे अशा प्रकारची योजना तयार केली आज बंधू भगिनी मला अतिशय आनंद आहे की आमचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या नेतृत्वात आमचा आदिवासी विकास विभाग अतिशय चांगलं काम करतोय आज आश्रमशाळांचं डिजिटायझेशन झालेलं आहे सर्व प्रकारचे नवीन यंत्रणा ही आश्रमशाळामध्ये पोचली आहे नमो आदिवासी स्मार्ट आश्रम शाळा तयार झाल्या सदतीस एकलव्य शाळेतील पाचशे त्र्याशी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय उच्च शिक्षणाची दार ही आदिवासींकरता खुली करण्यात आलेली आहे आणि जवळपास चारशे नव्वद शासकीय वस्तीगृह या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेली आहे मोठ्या प्रमाणात डीबीटीत वाढ करण्यात आलेली आहे आड भत्त्या वाढ करण्यात आलेली आहे आमचं सरकार हे आदिवासी कल्याणाकरता अनेक योजना या ठिकाणी आखत आहे मी या निमित्ताने एवढं सांगतो आज या जनजाती कल्याण वर्षाच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडांनी आम्हाला जी शिकवण दिली जल जमीन जंगल आणि आदिवासी संस्कृती याच संरक्षण करण्याची महाराष्ट्रातलं सरकार प्रत्येक आदिवासीला वन जमिनीचा पट्टा देताय प्रत्येक आदिवासीच्या संस्कृतीचं रक्षण करताय जल जमीन जंगलाचं रक्षण करताय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या आदिवासी विभागाचा हा प्रयत्न आहे की आदिवासी समाजाचं कल्याण झालं पाहिजे आणि त्याकरता महाराष्ट्राचं सरकार हे पूर्ण ताकदीने या ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या पाठीशी उभा राहील हा विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझं पूर्ण संपवतो हो जय हिंद जय हॅलो हॅलो हे बघ रे आवाज चेक आवाज वाईट वेळेस जेमचं वाईट રામદાસ પીડે જાદે